बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाल्यानंतर गावकऱ्यांचे वनविभागाला निवेदन. ठार झालेल्या शेतकऱ्याच्या पत्नीला नोकरी व आर्थिक मदत देण्याची मागणी. BULDHANA तालुक्यातील गोंधनखेड शिवारात शेतीत रखवाली करणाऱ्या गिरडा येथील एका 37 वर्षीय शेतकऱ्याचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्याची घटना काल 29 ऑगस्टच्या दुपारी घडली होती. दरम्यान या घटनेनंतर गावच्या सरपंच सुनीता गायकवाड तसेच शिवसेनेचे विभाग प्रमुख राजेंद्र गायकवाड यांच्यासह गावकऱ्यांनी आज 30 ऑगस्टला वन विभागाला एक निवेदन देऊन कृतक शेतकऱ्यांच्या पत्नीला नोकरी देण्याची तसेच आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे.